वचना विश्वासवान सखा दबडिला बिभीषण अंगी आदळला रघुनंदन कपटी प्रधान मज माझे.
कष्टी होऊ होऊ बोलू लागला राजे रावण. बाबा म्हणले तुमच्या जीवावर म्हणले मी मोठा पाप केलेला आहे म्हणले, पाठीचा बंधू म्हणले म्या लाता बुक्या मारून हकालून दिला म्हणले. आणि त्याला हकालून लावल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र येऊन लंकेवर धडकलेले आहेत. आता माझी काही बरी गत नाही असा रावण पुन्हा पुन्हा प्रधानासंग बोलू लागला.
लंके आला रघुनंदन सकोप रावणाचे वदन ऐकोनी सेना प्रधान लज्जायमान झाले.
ज्या टायमाला असा राजा रावण आणि कोपयुक्त होऊन प्रधानाली दटू लागला, प्रधानाली दोष देऊ लागला, प्रधानाली चांगल्या पद्धतीनं दटू लागला. आता वेळ वाईट आलेली. त्या टायमाला प्रधानांनी काय केलेलं आहे, स्वतःच्या जीवाला त्यांना लाज वाटू लागलेली आहे आणि आपापल्या मानाखाली घालून ते ऐकून घेऊ लागले.
गजरे आला रघुनंदन अंगी आदळले विघ्न लज्जय युक्त प्रधान कंपायमान भयभीत.
त्या टायमाला प्रधानाली सुद्धा चिंता वाटू लागली. म्हणले आता खरंय म्हणले राजा रावणाचं, म्हणले आपल्या गाफीलपणामुळं आणि प्रभू रामचंद्रानं स्वतः सेतू बांधला, लंकेवर सैन्य घेऊन आले, आता ते इथं काही उरून देणार नाहीत अशी त्यांची त्यांच्या मनाला लाज वाटू लागली आणि ते खाली बसून चिंता करू लागले.
चला पुढील वाचक विलास मुंडे पारगाव आणि सूचक.